हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची भजी. टोमॅटो त्यासाठी मी बारीक असं छान स्लाईसमध्ये चिरून घेतलेला आहे. आपण बटाटा पालक याची भजी तर नेहमीच खातो, परंतु ही एकदा करून बघा टोमॅटोची भजी खूप छान लागतात. त्याचबरोबर या ठिकाणी मी घेतलं आहे बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ, त्यात घातलं आहे चवीनुसार मीठ. आपण जे भज्यांमध्ये वा-, टाकतो तेच सगळे यामध्ये साहित्य टाकणार आहोत. तसंच थोडंसं चवीनुसार तिखट आणि अर्धा चमचा हळद. हे सगळं साहित्य टाकल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत अर्धा चमचा ओवा. आता ही भजी मी एका टोमॅटोचीच करते आहे, त्यामुळे मी अगदी थोडं थोडंच यामध्ये हळद, तिखट आणि ओवा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार त्यात ते ॲड करायचं आहे. त्याचबरोबर आता आपण याला छान असं भिजवून घेऊया. जसं आपण भज्यांसाठी भिजवतो तसंच याचं पीठ भिजवणार आहोत, पण लक्षात ठेवा की खूप पातळही ते व्हायला नको आणि खूप घट्टही नको, अशी कन्सिस्टन्सी त्याची असली पाहिजे. असं छान आता ते आपण फेटून घेऊया. अ, पाणी टाकून छान मी ते भिजवून घेणार आहे आणि थोडं घट्टसर ठेवायचं आहे, म्हणजे काय ना आपल्या स्लाईसला जे हरभऱ्याचं पीठ आहे, बेसन पीठ, ते छान असं लागतं, म्हणजे कोटिंग छान होतं, त्यामुळे थोडं घट्ट ठेवायचं आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा, हे मुलंही आवडीने खातील आणि सगळेही आवडीने खातील. आपण बाकीच्या प्रकारची भजी नेहमी खात असतो, टोमॅटोची भजी कधी आपण केली नसतील आणि खाल्लेली पण नसतील, पण करून बघा खूप छान लागतात. यात आता आपण जे टोमॅटोच्या स्लाईस केलेल्या आहेत त्या छान अशा डीप करून घेणार आहोत. टोमॅटोची स्लाईस छान अशी आपण त्यामध्ये पिठामध्ये डीप करून घेऊया, म्हणजे कोटिंग छान होईल. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण ही स्लाईस गरम तेलामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघाल किती छान आता ती तळले जाणार आहेत. ती स्लाईस मी त्यामध्ये टाकणार आहे. आता सुरुवातीला मला असं वाटलं की हे सगळं मोकळं होतंय की काय पीठ, पण तसं अजिबात झालेलं नाही आहे. जरा घट्ट जर ठेवलं ना पीठ तर बघा भजी किती छान प्रकारे आपली तयार होतात. दोघी साईडने छान अशी तळून घेणार आहोत, खुसखुशीत अशी भजी आपली तयार होतील. आणि आतली जे टोमॅटो आहे त्याची पण टेस्ट इतकी छान लागते ना, खूप सुंदर. एकदा खरंच तुम्ही ट्राय करा आणि मग मला सांगा की कसे लागतात. कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर आपण हे छान असे टोमॅटो केचपसोबत किंवा चटणी तुम्ही केली असेल तर चटणीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली ही आगळी वेगळी भजी? अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.